कडा रांगोळी आली दिवाळी.
खरं तर आपल्या सर्वांचं पवित्र सण उद्यापासून दीपावली हा उत्सव, हा सण सर्वत्र साजरा होतोय. महाराष्ट्रभर, देशभर, गावागावांमध्ये, गावखेड्यांमध्ये आपण आनंदानं हा आपला सण उत्सव साजरा करत असतो. खरं तर ह्या वर्षीचा दीपावलीचा सण आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी थोडासा दुःखदायक आणि अडचणीचा आहे. त्याचं कारण का मधल्या पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. अनेक हाताला आलेली पिकं खरं तर वाया गेली आणि म्हणून काही लोकांना दीपावली चांगली आहे, परंतु आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना थोडीशी अडचणीची ही दीपावली आहे. परंतु हा एक आपला सण आहे आणि म्हणून आपण प्रत्येकजण आपापल्या परीनं आपल्या घरामध्ये हा सण उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि म्हणून हाय त्या परिस्थितीला सामना करून, हाय त्या परिस्थितीचा सामना करून आपण पुढे जात असताना शेवटी हा सण आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा आहे आणि म्हणून सर्वच लोक आपल्या सहित आपण ह्या सणाला एक प्रचंड अशा पद्धतीचं महत्त्व आपण सर्वजण देत असतो. आणि म्हणून आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला दीपावली ह्या पवित्र सणाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि म्हणून आपण सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये सतर्क राहून आपले प्रश्न सुटले पाहिजे, आपल्या सुखदुःखामध्ये आपला माणूस आला पाहिजे, यासाठी ही कार्यकर्ता निवड करून त्याला निवडून देण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये देखील सुद्धा सहभागी व्हावं आणि एक चांगल्या प्रकारची माणसं आपल्याला आपले कामं करतील, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होतील अशी माणसं निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावं. परत एकदा आपल्या सर्वांना ह्या दीपावलीच्या पवित्र सणाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो आणि थांबतो.
आली दिवाळी, आली दिवाळी.